Chandrapur बाबतीत आपल्याला माहिती आहे की तिथे pratibha dhanorkar या विद्यमान आमदार आहेत, त्या उमेदवार आहेत काँग्रेसकडून. त्यांचे पती माजी खासदार balu dhanorkar यांचं निधन झाल्यानंतर त्यांच्यासोबत थोडी भावनिक लाट सुद्धा तिथे आहे, सहानुभूती आहे. विरोधात chandrapur मध्ये पहिल्यांदाच आपण पाहतो की भाजपने sudhir mungantiwar यांच्यासारखा तगडा चेहरा तिथे दिला होता. मागच्या वेळेस पराभव झाला होता अहिर यांचा, त्यानंतर यावेळी मुनगंटीवारांना तिकीट दिलं गेलं. एक मंत्री जो भाजपमध्ये मला वाटतं टॉप फायमध्ये ज्या व्यक्तीचं नाव येतं त्याला लोकसभेची उमेदवारी दिली जाते. मोदी स्वतः पहिली सभा त्याच व्यक्तीसाठी म्हणजे sudhir mungantiwar यांच्यासाठी महाराष्ट्रात घेतात. मुनगंटीवार आधीच म्हणाले होते की मला तिकीट नको आहे, मला काहीतरी सेटिंग लावावरती की दिल्लीतून तिकीट <laughs> येऊ नये, पण ते तिकीट त्यांच्यासाठी आलंच. पण तिकीट आल्यानंतर त्यांचं एक वादग्रस्त वक्तव्य आलं काल परवाच, त्या वक्तव्यावरून राजकारण रंगलं,
आणि निवडणूक आयोगाकडे तक्रार झालेली आहे.
तक्रार दिली काँग्रेसने, तर तक्रार सुद्धा दिली. त्यामुळे ते वक्तव्य असेल किंवा धानोरकर यांचं सहानुभूतीची लाट असेल, त्यासोबतच सर मला प्रश्न हा विचारायचा आहे की दोन उमेदवार आहेत, तुल्यबळ आहेत, दोघेही आमदार आहेत, पण अहिर यांची मदत मुनगंटीवारांना होईल का किंवा वडेट्टीवार यांची मदत धानोरकरांना होईल का, असं सगळं चित्र तिथे आहे. तिथल्या लढतीविषयी तुमचं काय मत आहे?
chandrapur ची निवडणूक ही देशाचं लक्ष वेधणारी यासाठी सुद्धा आहे. त्याची दोन तीन कारणं आहेत. एक तर हंसराज अहिर जे मोदींचे लाडके होते, याचं कारण असं होतं की हंसराज अहिरांनी एक घोटाळ्याचं प्रकरण मोदींना दिलं होतं की ज्याच्या जीवावरती मोदींनी दोन हजार चौदाला मोठा प्रचार काँग्रेसच्या विरोधात भ्रष्टाचारी सरकार म्हणून यू पी एचं केला होता. आणि हंसराज अहिर यांचा गेल्या निवडणुकीमध्ये जो पराभव झाला तो पंचेचाळीस हजार मतांनी झाला. balu dhanorkar तेव्हा जे शिवसेनेचे आमदार होते वरोऱ्याचे, तर त्या बाळू धानोरकरांच्या आमदारकीचं सगळं त्यांचं वलय बघता त्यांना काँग्रेसनं आयात केलं, त्यांना तिकीट देतो म्हणून, आणि त्यांना तिकीट दिलं. balu dhanorkar हे काँग्रेसचे उमेदवार झाले. समोर हाय प्रोफाईल हंसराज अहिर ज्यांची वट दिल्लीपर्यंत अगदी संघामध्ये सुद्धा, त्यांचा पराभव हा पंचेचाळीस हजार मतांनी झाला. दोन मतदारसंघ विधानसभेचे हे यवतमाळ जिल्ह्यातले आहेत, त्यामध्ये एक माझा तालुका आहे आर्णी आणि एक आहे वणी, म्हणजे माझं गाव जिथं आहे, आणि बाकीचे चार हे chandrapur जिल्ह्यातले, म्हणजे पैनगंगा नदीला लागून असा हा मतदारसंघ आहे. म्हणजे यवतमाळ जिल्ह्यातले दोन मतदारसंघ काय येतात तर ते तिकडनं पैनगंगा येते, तर त्या काठाकाठाने तर डिलिमिटेशनमध्ये तुम्ही डिलिमिटेशनमध्ये मतदारसंघ जर का बघितले ना तर कोणती गावं कुठे आहेत काय आहेत, पुण्याच बघा, पुण्यामध्ये तीन मतदारसंघांचं कन्फ्युजन होतं. तर अशा पद्धतीनं सगळं आहे.
साडेतीन.
साडेतीन, यस, साडेतीन, यस. तर chandrapur वर आपण बोलतोय तर मागची जी निवडणूक होती जिथं पंचेचाळीस हजार मतांनी बाळू धानोरकरांचा विजय झाला होता आणि त्यांचं निधन झाल्यामुळं ती जागा रिकामी होती, तिथे काही निवडणूक लागू शकली नाही. आता थेट ही निवडणूक होते आहे. तिथे वंचितनं गेल्या वेळेस जी मतं मिळवली, वंचितचे राजेंद्र महाडोळे यांनी एक लाख बारा हजार मतं मिळवली होती, जी विनिंग मार्जिनपेक्षा जास्त मतं होती. म्हणजे पंचेचाळीस हजार मतांनी हंसराज अहिर यांचा पराभव झाला आणि वंचितचे राजेंद्र महाडोळे यांना दोन हजार एकोणीसला एक लाख बारा हजार मतं मिळाली. म्हणजे विनिंग मार्जिनपेक्षा कितीतरी जास्त मतं वंचितनं खाल्ल्यामुळे याही वेळेस sudhir mungantiwar विरुद्ध pratibha dhanorkar, दोन आमदार आजी, एक भाजपचे sudhir mungantiwar जे मंत्री सुद्धा आहेत राज्यात आणि pratibha dhanorkar ज्या वरोऱ्याच्या आमदार सुद्धा आहेत, त्यांच्या विरोधात वंचितनं राजेश बेले नावाचे उमेदवार दिलेले आहेत. तेव्हा मागचा इतिहास बघता दोन हजार एकोणीसचा, जिथं वंचितनं वंचित स्वबळावर लढली होती, एम I am बरोबर युती नव्हती, ती लोकसभेला होती, लोकसभेला एम I am बरोबर युती होती, तर तिथे राजेंद्र महाडोळे यांनी एक लाख बारा हजार मतं घेतली. आता एक लाख बारा हजार मतं जर का गेल्या वेळेस वंचितनं घेतली असतील तर याही वेळेस जिथं नेक टू नेक फाईट आता sudhir mungantiwar विरुद्ध pratibha dhanorkar, कारण pratibha dhanorkar यांच्या बाबतीत सहानुभूती आहे, त्यांच्या पतींचं निधन झालेलं आहे, ते विद्यमान खासदार होते निधन झालं तेव्हा, ही जागा नाही म्हटलं तरी राजकीय हेतून म्हणा किंवा निवडणूक आयोगाच्या दुर्लक्षामुळे म्हणा बराच काळ रिकामी राहिली. ही झाली. त्यानंतर तुमची पुण्याची जागा रिकामी राहिली, हायकोर्टानं फटकारलं सुद्धा केंद्रीय निवडणूक आयोगाला की इतका वेळ सहा महिन्यापेक्षा जास्त जागा तुम्ही रिकामा कसा ठेवू शकता, पोटनिवडणूक का घेत नाही, पण तिथं झाल्या नाही आणि आता थेट निवडणूक होते आहे. तेव्हा pratibha धानोरकरांना एक सहानुभूती दिसते आहे, महिला आहेत, प्लस फायर ब्रँड आहेत, वक्त्या आहेत आणि त्याही त्यांचं ॲफिडेविट जर का आपण बघितलं तर श्रीमंत उमेदवार आहेत. तेव्हा अशा वेळेस sudhir mungantiwar विरुद्ध pratibha dhanorkar आणि वंचितचे राजेश बेले, तिरंगी लढत मी अजूनही म्हणणार नाही, पण मागच्या वेळेस जी वंचितनं एक लाख बारा हजार मतं घेतली आणि जी विनिंग मार्जिनपेक्षा दुप्पट मतं आहे, तर मग अशा वेळेस याही वेळेस बघायला पाहिजे. खरं तर विधानसभा मतदारसंघांचं कंपोजिशन बघितलं तर महायुतीचे म्हणजे भाजपचे तीन आमदार आहेत, त्यामध्ये वणीचे संजीव रेड्डी बोडकुळवार, आर्णीचे संदीप दुर्वे जो राखीव मतदारसंघ आहे, त्यानंतर तुमचे बल्लारपूरचे स्वतः sudhir mungantiwar आमदार आहेत. असे तीन आमदार हे लोकसभा मतदारसंघातले भाजपचे महायुतीचे आहेत, काँग्रेसचे दोन आहेत, एक म्हणजे सुभाष धोटे राजुरा आणि दुसरं स्वतः pratibha dhanorkar वरोऱ्याच्या, आणि एक अपक्ष आमदार आहेत जे महाविकास आघाडीच्या संपर्कात होते, त्यांचं नाव आहे किशोर जोरगेवार, आठवत असेल.
तर किशोर जोरगेवार. तर या मतदारसंघामध्ये sudhir mungantiwar ज्या समाजातून येतात, कोमटी समाज, तिथलीही मतं आहेत. त्याचबरोबर pratibha dhanorkar आणि balu dhanorkar यांचा जो समाज आहे धनोजे कुणबी, आणि अशा वेळेस जेव्हा मराठा समाज ही अम्ब्रेला आली तर तिथं कुणब्यांचे सगळे प्रकार येतात, धनोजे येतात, झाडे येतात, तिरळे कुणबी येतात. आणि स्वतः यांचं माहेर हे वणीमधलं आहे pratibha धानोरकरांचं, तेव्हा सगळे सोयऱ्या हा विषय सुद्धा मोठा आहे. तेव्हा chandrapur मध्ये नेक टू नेक फाईट आहे. sudhir mungantiwar यांच्यासमोर खूप खूप तगडं आव्हान हे pratibha धानोरकरांचं आहे. तेव्हा आता बघायचं आहे काय होत आहे. एक रेफरन्स म्हणजे तुम्हाला सांगतो की इथे सुद्धा एक तिसऱ्या उमेदवाराची पोकळी आहे, जशी ती सोलापूरमध्ये होती की दोन हजार चौदाला सुद्धा हंसराज अहिर जेव्हा विजयी झाले होते जवळजवळ दोन लाख छत्तीस हजार मतांनी, तेव्हा संजय देवतळे जे काँग्रेसचे उमेदवार होते त्यांना पावणे तीन लाख मतं मिळाली होती. आणि तिथे आपकडनं आप आम आदमी पक्ष, आम आदमी पार्टीचे उमेदवार म्हणून वामनराव चटप माजी आमदार हे उभे होते, त्यांनी जवळजवळ दोन लाख मतं घेतली. म्हणजे याचा अर्थ तिसऱ्या उमेदवारासाठी एक स्पेस ही chandrapur मतदारसंघामध्ये आहे, जर का ती व्यापली तर. पण मी यावेळेस समीकरणं बघता थेट लढतच chandrapur मध्ये होईल. sudhir mungantiwar विरुद्ध pratibha dhanorkar, high voltage drama chandrapur मध्ये आहे. आणि त्यात sudhir mungantiwar यांचं जे वादग्रस्त वक्तव्य आलेलं आहे त्याबद्दल खरं तर sudhir mungantiwaरांचा निषेध खरंच केला पाहिजे पुरोगामी महाराष्ट्राने, असंच ते विधान आहे. आणि त्याच्या विरोधात काँग्रेसने केंद्रीय निवडणूक आयोगाकडं तक्रार केलेली आहे. sudhir mungantiwaरांनी सुद्धा स्पष्टीकरण दिलेलं आहे की मी जो रेफरन्स त्या विधानासाठी वापरला तो एकोणीसशे चौऱ्याऐंशीची शीख दंगल आहे, तेव्हा मी जे बोलतोय ते वस्तुस्थितीला धरून बोलतोय असं स्पष्टीकरण त्यांनी दिलेलं जरी असलं तरी ते आक्षेपार्ह निषेधार्ह विधान होतं. पण आता त्या विधानाचा नेमका किती परिणाम होतो की नाही, ही बॅटल काँग्रेस विरुद्ध भाजप अशी आहे आणि भाजप मागचा वचपा काढते आहे. पण pratibha dhanorkar यांचं खूप कडवं आव्हान हे sudhir mungantiwaरांसमोर chandrapur मध्ये आहे. एक मोठी लढत राज्यातली chandrapur ही लक्षणीय लढत ज्याला म्हणूया.